मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी चिपळूण नगर परिषद सज्ज झाली असून शहरातील 9 ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. सर्व्हर स्लो असल्यामुळे काही ठिकाणी जास्त वेळ जात असला तरी पालिकेने राबवलेल्या यंत्रणेमुळे नागरिकांना त्याचा चांगला लाभ होतोय. शहरातील मुख्य भागांमध्ये फलक लावून जनजागृती देखील करण्यात आले. सध्या चिपळूणात पावसाचा जोर वाढलेला असला तरी महिलांनी मोठ्या प्रमाणात या सुविधा केंद्रांवरती गर्दी केलेली पाहायला मिळते. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमच्या चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वत्र लागू करण्यात आलेली आहे. त्याचा GR तातडीने निघालेला आहे आणि जिल्हा प्रशासन आता त्यासाठी नागरिकांना सुविधा देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. याचबरोबर नागरिकांमधून महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद जो आहे तो विविध भागांमध्ये पाहायला मिळतो आहे. विविध भागांमध्ये गर्दी पाहायला मिळते. चिपळूण नगरपालिकेच्या मार्फत कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे हे नियोजन आधी आपण बघून घेऊया. आपल्यासोबत चिपळूण नगरपालिकेच्या प्रोबेशनर ऑफिसर आहेत, प्रोबेशनर CO Prajakta Vanjari, त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल, माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती चिपळूणमध्ये कशा प्रकारे तुमचं नियोजन केलेलं आहे, किती ऑफिसर्स त्याच्यासाठी अलॉट करण्यात आलेले आहेत?
नमस्कार, मी Prajakta Vanjari, probationary chief officer, सध्या चिपळूण नगर परिषदेत कार्यरत आहे. तर आपल्याला माहिती मिळाल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण चिपळूण शहरात कार्यरत केलेली आहे. तर एकूण 9 ठिकाणी आपण केंद्र स्थापन केलेले आहेत. तर प्रत्येक केंद्रावर आपण 3 कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. अंगणवाडी सेविका, बचत गट कर्मचारी आणि आपल्या नगर परिषदेमार्फत एक कर्मचारी अशी आपण 3 जणांची टीम केलेली आहे आणि त्यांच्यावर पर्यवेक्षणासाठी एक HODंची नेमणूक केलेली आहे. तर काल आपले एकूण 699 फॉर्म आपले गेलेले आहेत. तर त्यापैकी 59 फॉर्म आपण ऑनलाईन पद्धतीने नोंद केलेले आहेत, तर 449 फॉर्म आपण ऑफलाईन पद्धतीने नोंद केलेले आहेत.
चिपळूण शहराच्या हद्दीमध्ये किती ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी नागरिकांची ही फॉर्म भरण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
तर 9 ठिकाणी आपण ह्या केंद्रांची स्थापना केलेली आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत ही केंद्रे आपण सुरू ठेवणार आहोत. तर ती 9 ठिकाणे म्हणजे पूर्व भाग सोसायटी कावीतळी, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, महाराष्ट्र हायस्कूल मुरादपूर, मराठी शाळा पेटमाप, भोईराज समाज मंदिर गोवळकोट, श्रीकृष्ण सभागृह पाक, महालक्ष्मी भवन उक्ताड, खेंड मराठी शाळा, सार्वजनिक बांधकाम विभाग रावतळे. आणि आपण हे जे फॉर्म आपण दिलेले आहेत ते नगर परिषदेमार्फत मोफत दिलेले आहेत आणि ही सर्व फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती विनामूल्य आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी.
याचबरोबर या योजनेसाठी आपण नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून त्याच्यावर देखील आपण स्वतःहून हा फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या या योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावा हीच यामागची भावना आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.